संक्रांतीसाठी केलेली स्पेशल अशी शॉपिंग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर संक्रांतीची पूर्वतयारी काय काय केली हे सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्याच्या अगोदर ना मस्त अशी आज मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी बनवत होते. गॅसवरती चार चमचे तेल गरम करायला कढईमध्ये ठेवलं होतं. त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकून घेतली आणि सुरुवातीला मिक्सरमध्ये एक कांदा, एक पिकलेला टमाटर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि अद्रक याची पेस्ट बनवून घेतली होती. त्या तेलामध्ये ती टाकून घेतली. तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद आणि किचन किंग मसाला टाकला. साठवणीचं काळं तिखट टाकलं आणि सगळ्यात महत्वाचं आपलं जे होते ते हिरवे मूग मोड आलेले तेही टाकले आणि माझ्याकडे थोडेसे वटाणे सुद्धा होते ओले, ते टाकले आणि एक मिनिटं परतून घेतलं. आणि बघा चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि एक ग्लास पाणी टाकून हा जवळजवळ दहा मिनिटं म्हणजे ही भाजी आहे ना मी शिजवून घेणार आहे. म्हणजे अंगापुरता रस्सा बनवणार आहे. अशी हिरव्या मुगांची म्हणजे पाणी घालून शिजवलेली जी उसळ असते ना त्याची एक टेस्ट आहे ना त्या रश्श्यात वेगळीच उतरते आणि सगळे घरातले आहेत ना आवडीनं खातात. आणि तुम्ही नक्की या माझ्या पद्धतीनं रेसिपी ट्राय करा. ही भाजी तर बनवून झाली, परंतु आता दुसरी पण भाजी बनवत होते ती म्हणजे भेंडीची भाजी. कारण आता बघा उद्या तर आपल्या घरात खेंगटाची भाजी असणार आहे, दुसऱ्या दिवशी आपल्या घरात पुरणाची पोळी असणार आहे, मग ही भेंडी वायपट जाणार. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आज ही बनवून टाकूया. दुसरी गोष्ट म्हणजे खेंगट तुम्ही सुक्क बनवता का खेंगटाचा गरगटा बनवता हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि तुमची संक्रांतीची म्हणजे पूर्वतयारी किंवा शॉपिंग झाली का, कोणी साडी घेतली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायचंय बरं का. आणि आजचा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल तर लाईक सुद्धा करायचंय. मस्त असं बघा इथं दूध गरम करून झाले, ह्याच्यावरती एक प्लेट ठेवते आणि आता चिंगू लाडूची दावत व्हायची तशी ते तोंड घालत नाहीत कधी कशामध्ये. किचन ओटा सगळा चकाचक आवरून झालाय, हे ठेवून टाकूया जाग्याला. आणि आता ही देवपूजेची कपडे धुतलेत ते वाळत घालायचेत. किचन मधली बघा सगळी कामं आवरून झालेत, फक्त ते भांडे आहेत ना तेवढी बाहेर नेऊन घासायचेत. फक्त मी ही चहाचीच भांडी इथं घासते. आणि आता वाजलेत किती, दहा करेक्ट वाजलेत. आता देवपूजेची कपडे वाळत घालूया. आणि ती दहा वाजलेत. इकडं आमच्या कृष्णाचं काय चाललंय, कृष्णाचं चाललंय आमच्या बघा ड्रेसला इस्त्री करायचं. इस्त्रीशिवाय अजिबात ड्रेस ती घालत नाही असं आहे ती कोष्टक. आता आहे दहावीची एक्झाम, किती तारखेला बाळा?
वीस फेब्रुवारी.
आणि आता काय श्लोक म्हणत होती का?
हा.
आणि इथं श्लोक म्हणायचा कार्यक्रम चालला होता तिचा <clears throat> इस्त्री करत करत. तिला फुल संस्कृत आहे शंभर मार्काचं आणि त्यात झालंय असं की त्यांना शिक्षकच नाहीत आहे का ना स्टार्टिंगपासून.
स्टार्टिंग पासून शिक्षक नाही आलेत, पण ते शिकवत नाही.
हा म्हणजे विषय असा झाला की एकतर फुल संस्कृत विषय, त्यात अजून त्यांना शिक्षक नाही आहेत फुल संस्कृतला, घरच्या घरी होईल तसा अभ्यास चालू आहे तिचा. आणि जर शिक्षक आले तर आता एक दीड महिना झालं, पण त्यांच्या पण हाताला काहीतरी लागल्यामुळं ते पण शिकवत नाहीत. आता बघू, राम करे सो, आहे की नाही, काय होईल ते होईल. म्हटलं चला बाहेर थोडंसं, सकाळी हेअर वॉश केलं तर काल भरपूर असं तेल लावलं होतं केसांना. म्हटलं आता थोडेसे केस सुकवावेत आणि पाच मिनटात तिचं सोडायला जायचं टायमिंग होईपर्यंत म्हटलं बाहेर उन्हाला छान असं थोडं फिरावं. मस्त वाटतं बघा एकदम उन्हाला आल्यानंतर. मी केसांना ड्रायर वगैरे नाही कधी वापरत, असे उन्हाला वेळ मिळाला की वाळवते किंवा असेच मोकळे केस वाळवत असते. गुलाब दाखवते, देशी गुलाबाला इतकी भारी फुलं आले. थांबा एक मिनिट, हे बघा इतका वरती ना इथं तर बघा गुच्छच लागलाय कळ्यांचा. आणि हे बघा काय भारी, कसलं मस्त बघा. आता हे गुलकंद बनवलंय ना, त्याच्यामध्ये ही फुलं आहेत ना मी ॲड करणार आहे तिन्ही फुलं, वेस्ट नाही जाऊन जाऊ देणार, कारण देशी गुलाब असल्यामुळे खूप म्हणजे खूप भारी वास आहे त्याचा. आणि हा कळ्यांचा बंच बघा किती कळ्या लागलेत बघा, एकच फांदी आहे. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ना मी दाखवत असते तुम्हाला की गुलाबाच्या झाडांची काळजी कशी घेते किंवा लावताना कशी कुंड्यात लावले तर कशी लावते. त्यामुळे आपले ब्लॉग ना कंटिन्यू बघत चला. इतका सुंदर वास येतोय ना की काय सांगू मी तुम्हाला, अक्षरशः मन असलं प्रसन्न होतंय. म्हणजे सकाळपासूनचा थकवा आहे ना तो सगळा निघून जाते. तिथं पण बरेच जण ना मी आपल्या चॅनलवरती हेअर ऑइलची व्हिडिओ अपलोड केली, म्हणजे बऱ्याच प्रकारे मी घरगुती आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं केसवाढीसाठी हे शेअर केले. मग म्हणतात ह्याचा रिझल्ट आहे का, तर तुम्हाला आज माझ्या केसात रिझल्ट दाखवते. जिथून काही आपले केस ज्यांचं आयुष्य संपले ते गळतात ना, तिथं केस सुद्धा उगवतात. फक्त तुम्ही कंटिन्यू ते तेल व्यवस्थित बनवलं पाहिजे, मसाज करून केसाला लावलं पाहिजे. त्यानंतर रोज केस विंचरताना केसासाठी तीन ते चार मिनिटं वेळ काढून कोम्बिंग म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीने होईल अशा पद्धतीनं कोम्बिंग केलं पाहिजे. तर दाखवते बेबी हेअर माझ्या केसामध्ये किती आहेत तुम्हाला. तर आता हे बघा, हे जे आहेत ना हे हे उभारलेले दिसतात, हे सगळे बेबी हेअर आहेत. बॅक कॅमेऱ्यानं पण मला जर दाखवता आलं ना तर तुम्हाला दाखवते मी. जेव्हा कधी आपण केस विंचरतो आणि असे उभार उभारतेत ना केस, तर ते बेबी हेअर्स असतात. हे बघा, ते छोटे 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 जर केस दिसत असतील ना तुम्हाला उभारलेले वगैरे, हे सगळे बेबी हेअर्स आहेत बघा. हे बघा, हे छोटे उगवलेले केस आहेत हे सगळे, एकदम छोटे छोटे छोटे. तुम्ही किती जरी ह्याच्यात हे केलं असे भांग पडले तर तुम्हाला, हां आत्ता बघा, आता हे असं करते आणि मग मधून भांग पाडते, मग तुमच्या लक्षात येतं. हे बघा छोटे छोटे केस आहेत ना बाहेर निघतात ते बघा, असं केल्यानंतर ते सगळे बेबी हेअर्स उगवलेलेच आहेत. हे आपल्या तेलाचा रिझल्ट आहे हा सगळा.
काल ज्या काही बांगड्या आणलेत ना ते दाखवते मी तुम्हाला. मस्त एकदम मिळाल्यात संक्रांतीच्या निमित्त. काढून दाखवू का असंच दाखवू? बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते मी तुम्हाला. खूप मस्त आहेत ह्या पण. हिरव्या कशा लागतात ना सारख्या आपल्याला, म्हणजे कुठल्याही साडीवरती हिरवी असं लग्न कार्य वगैरे असेल ना तर घालायला छान वाटते. म्हणजे हिरव्या एक डझन आणलेत मी. आणि नंतर ती एक नवीन पॅटर्न मिळाला मला. खूप छान आहेत ह्या बांगड्या. ह्याच्यामध्ये भरपूर कलर होते आणि मला प्रश्न पडलाय की ह्यातले कलर आणखीन आणू का नको, तुम्हीच मला कमेंट करून सांगा. खूप सुंदर आहेत ह्या बांगड्या. हे बघा बॅक कॅमेऱ्यात दाखवते. ह्यातला दुसरा एक कलर आणलाय, हिरवाच आणलाय मी, जे की डेली वापरायला एकदम मस्त वाटेल बघा. आणि चुडा आणि ज्या पाटल्या आपल्याला लागतातच ह्या घालायला संक्रांतीला, तर हे चुडा आणि पाटल्या आणल्यात. ह्या दाखवते तुम्हाला हातात कशा दिसतात ते. खूप सुंदर आहेत ह्या, खूप सुंदर आहेत ह्या. हिरवा कलर तर घातल्यानंतर खूप छान दिसतोय. आणि तुमची झाली का नाही संक्रांतीची शॉपिंग हे सांगा. संक्रांतीची खरी शॉपिंग हीच असते की बांगडा, चुडे आणि पाटल्या. मला तर ह्या खूप आवडलेत बांगड्या, तुम्हाला आवडल्या का सांगा. आणि ग्रीन कलर आवड आवडला का येलो कलर आवडला हे पण सांगा. दाखवते मी तुम्हाला ग्रीन कलर पण. बॅक कॅमेऱ्याने आणखीन तुम्हाला बघायला छान वाटतील ह्या. खूप मस्त आहेत आणि पिंडीनं खूप नाजूक म्हणजे पातळ बांगडे. मला अशी जाड बांगडी असती ना ती घालायला नाही आवडत, अशा पातळ बांगड्याच आवडतात. बघा किती सुंदर आहेत ना ह्या बांगड्या ग्रीन कलरच्या. खूप मस्त आलाय हा पॅटर्न. आणि डेलीला खूप नाजूक सोबर अशी ही बांगडी आहे, खूप भारी वाटती घालायला. त्यामुळे ह्या एक डझन आणलेत. आणि हातातल्या दाखवते तुम्हाला. हा बघा, हा पिवळा रंग आहे, खूप छान दिसते हाताला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ग्रीन आणि दोन्ही मिक्स करून घातल्यानंतर पण छान दिसतील एक एक. आणि ह्यात भरपूर कलर आहेत, सात आठ कलर आहेत, म्हणजे स्ट्रक्चर दिसेल तुम्हाला. अशी नागमोडी बांगडी ही आणि दिसायला पण खूप भारी आहे. आणि दुसरी ही आहे बघा अशी हिरव्या रंगाची, तर ही पण छान आहे. ह्याच्यावरती असे खडे आहेत ना, मस्त वाटतं एकदम. एक एक जरी साईडला घातली मध्ये एखादी बांगडी घातली ना गोल्डन कलरची वन ग्रॅम मधली किंवा तुमच्याकडे सोन्याची वगैरे असेल तर तरी पण भारी वाटेल. तर ही एवढीशी माझी संक्रांतीची शॉपिंग आहे. चुडे कुठे गेले आपले? हां, चुडे कॅरी बॅगमध्ये दाखवले तुम्ही चुडे पाटल्या. तर ह्या अशा तीन बांगड्या आणल्यात आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की ह्यातले मी आणखी कलर आणावेत की नाही. कशी वाटली माझी संक्रांती निमित्तची शॉपिंग हे कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. आणि इथं आता पूर्वतयारीत ना माझ्याकडे विडे घ्यायची पद्धत आहे, तुमच्याकडे पण असेलच अशी पद्धत. आणि बऱ्याच जणांच्यात असे विडे घेतले पण जात नाहीत, म्हणजे प्रत्येकाच्या परंपरा रीतिरिवाज वेगवेगळे आहेत. मग इथं काय केलं तर मी खोब खोबऱ्याच्या अशा वाट्या घेतल्या मोठमोठ्या. माझा सव्वाशे वस्तूंचा विडा आहे, म्हणजे सगळ्या वस्तू पाच पाच असतात बघा. बदाम पाच, खारीक पाच, लवंग पाच, वेलची पाच, असं सगळं पाच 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 प्रत्येक त्याच्यामध्ये मी भरणार आहे आणि हे पॅकिंग करून ठेवणार आहे. उद्या तर एवढी मोठी आपल्याला खेंगटाच्या भाजीची तयारी असते, बाजरीच्या तीळ लावून भाकरी असतात आणि परत ही स्वयंपाक झाल्यानंतर पूर्वतयारी करायची म्हणजे दमून जातो. त्यामुळे मी काय केलं की खेंगट बनवायच्या आदल्या दिवशीच ही तयारी करून ठेवलेली आहे, जेणेकरून मला उद्याचा जो हा वेळ तयारीत जाणार होता ना तो थोडीफार तर मला सगळ्या कामातून रेस्ट भेटेल, कारण परत परवा पुरणाचे पोळे असणार, त्यामुळे त्याची सुद्धा पूर्वतयारी आपल्याला करायचीच असते. इथं ना सगळ्या गोष्टी या खोबऱ्याच्या वाटीमध्ये पाच पाच भरून घेतल्या. आणि बघा नेहमी काय करते की फॉल वगैरे आणले साडीला बसवायला की त्याचे पॅकेट्स ठेवते, पण एवढ्यात काय फॉल्स वगैरे आणले नाहीत, त्यामुळे माझ्याकडे काय ते पॅकिंग करायला म्हणजे पॅकेट्स नव्हते. परंतु आपल्याकडं म्हणजे बघा ते फाईल पेपर सारखा पॅकिंगचा रोल येतो बघा, बऱ्याच ठिकाणी आपल्याला केक वगैरे रॅप केलेले असतात, तसा हे समोर दिसतंय बघा सिलिकॉन पेपर म्हणा किंवा तुम्ही काय म्हणता मला सांगा, मी तर फॉईल पेपर म्हणते ह्याला. आणि ह्याच्यामध्ये ना ह्या खोबऱ्याच्या वाट्या व्यवस्थितरित्या पॅक करणार आहे. आणि मग आता संक्रांती दिवशी असं होईल की मला फक्त विड्याची पाच पाच पानं घ्यायची आणि त्याच्यावरती ही प्रत्येक पाच पाच पानावरती या वाट्या ठेवायच्या, म्हणजे हे ओटीला म्हणजे विड्या जो आहे तो ओटीला घालताना सांडणारही नाही आणि माझा वेळही वाचेल.
असं पॅक करून ठेवले व्यवस्थित. फक्त आता खाली पाच पाच पानं मांडायची आणि विड्या घ्यायच्या टायमिंगला हे आहे असं ठेवायचं, म्हणजे सांडत नाही काय नाही, एकदम सोप्या पद्धतीनं झालंय सगळं पॅकिंग आपलं.
विड्यासाठीची केलेली माझी पूर्वतयारी तुम्हाला आवडलीच असेल. आणि बघा इथं आता सण म्हटलं की थोडा नट्टाफट्टा तर आलाच. आणि माझ्या आयब्रोज आहेत ना ते मी घरीच करत असते. बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्ही जर समोर बघितलं ना माझ्या आयब्रोजला ना पॉइंट आहेत आणि मी पार्लरमध्ये गेले ना त्या आयब्रोजचे पॉइंटच काढून टाकतात आणि माझ्या चेहऱ्याला काही ते गोल आयब्रोज सूट होत नाहीत. अगोदरच आपले डोळे मोठे मोठे आणि ते गोल आयब्रोज केल्यानंतर माझ्या चेहऱ्याला सूटच होत नाही. त्यामुळे मी ओढून ताणून कशाही मला जमतील तशा स्वतः घरीच आयब्रोज बनवते. तसं तर नेहमी ॲब्रो बनवताना ना कृष्णा मला हेल्प करत असते, पण आज ती शाळेत गेलेली आहे आणि तसं तर दुपारी मला किंवा संध्याकाळी ती येईपर्यंत वाट बघता येणार नाही, म्हणून मला जशा जमतील ना तशी इथं मी ॲब्रोज केल्या.
आता वाजले तर बारा वाजून पाच मिनिटं. ॲब्रो करण्यात माझा थोडासा वेळ गेला. आता जायचंय दिदूला आणायला. सव्वा बाराला तिचं संपतंय सगळं स्टडी, स्टडी नाही अकॅडमीचं सगळं संपतंय क्लासेस. आता सव्वा बारा पाच मिनिटात मी जाते तिथंपर्यंत, आल्यानंतर भेटते तुम्हाला.